नमस्कार, मी रुपाली Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपल्याला करायची उकडलेल्या बटाट्याची भाजी पुरीबरोबर खाण्यासाठी करायची आहे. तर इथे मी चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये टाकून घेतले आहेत. तर आपल्याला तीन शिट्ट्या काढायच्या आहेत आणि शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इथे बा बाकीची तयारी करून घेऊयात कुकर होईपर्यंत. तर इथे मी चॉपर घेतलेला आहे. हे पा बटाटे शिजून झालेले आहेत आणि थंड करायला मी सोलून ठेवलेले आहेत. इथे एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक असं अर्धा बारीक मीडियम साईजचा कट करून घ्यायचा आणि चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि इथे एक एक मोठ्या साईजचा टॅमॅटोही घेतलेला आहे मी, तो कट करून ठेवलेला आहे. ते चॉपरमध्ये आता आपण कांदा बारीक करून घेऊयात. हे पहा मस्त बारीक झालेला आहे छान. आणि आता तसेच आपल्याला टॅमॅटोही बारीक करून घ्यायचे ते. तर कांदा काढून आपण टॅमॅटोही बारीक करून घेऊयात आणि नंतरला आपण भाजी भाजीला फोडणी घालून घेऊयात. हे पहा थोडेसे जरा जाडसर येतातून अजून एकदा थोडंसं बारीक करूयात. हे पहा छान आपले टॅमॅटो बारीक झालेले आहेत. चला तर आता आपण फोडणीची तयारी करायची. तर इथे मी त्याच्या आधी नऊ ते दहा पाकळ्या लसणाचे घेतलेल्या आहेत आणि त्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर इथे मी कढई तापत ठेवली आहे गॅसवरती. तर आता तेल टाकून घेऊयात. इथे दोन पळी मी तेल टाकलेले आहे. तेल छान तापल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरा. जिरा मोहरी छान तडतडून द्यायची. नंतरला मी थोडे छोटे छोटे दोन तमालपत्राचे पानं टाकलेले आहेत आणि आपण बारीक चिरून घेतलेला कांदा तो परतून घ्यायचा आहे एक दोन ते तीन मिनटासाठी. आणि नंतरला एक पाच ते सहा आपल्याला कढीपत्त्याची एकदम फ्रेश ताजी पानं टाकायची येते आणि ठेचलेला लसूण टाकायचा आहे. ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपण जे टॅमॅटो आपण हे करून घेतलेले चॉप करून घेतलेले तर टॅमॅटोही टाकून घ्यायचे आणि छान मस्त पाच मिनटासाठी एकदम गळून द्यायचे ते. म्हणजे छान कांदा आणि टॅमॅटो शिजून घ्यायचे आहे, म्हणजे टचटच लागत नाही. तर आता आपण कांदा टॅमॅटो शिजण्यासाठी थोडंसं आहे ना आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे पटकन सॉफ्ट होईल कांदा टॅमॅटो. चवीनुसार मीठ मी अगोदर सगळं मीठ टाकून घेत आहे. तर आता कांदा टॅमॅटो छान एक पाच मिनटासाठी सॉफ्ट होऊन द्यायचे झाकण ठेवून.
हे पहा, पाच मिनटं झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून पाहायचं आहे आणि एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर इथे थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे. हा घरचा मसाला आहे आणि लाल तिखट मिरची पावडर वगैरे, धना पावडर आणि तुमच्याकडे जे काही मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. आता आपण बटाटे जे शिजवले होते ते बारीक हातानेच कुस्करून टाकायचे, आपल्याला कट वगैरे करायचे नाही आहेत. ही भाजी मा मी पुरीबरोबर खाण्यासाठी बनवत आहे. आज एकादशी एकादशी म्हणून मी ते पुरी भाजीचं बेत केलेलं आहे एकादशी उपवास सोडण्यासाठी. आणि गरम पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. तर इथे मी गरम पाणी करून भाजीमध्ये टाकलेले आहे आणि थोडीशी मस्त अशी रस्सा भाजी बनवलेली आहे. तर कशी कशी वाटली ही भाजीची रेसिपी नक्की बनवून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, subscribe करा. तर पाच मिनटासाठी असे आपण छान मस्त अशी उकळी काढून घेऊयात. हे पहा, आपली बटाट्याची भाजी रस्सा भाजी पुरीबरोबर खाण्यासाठी बनवून तयार आहे. तर वरतून थोडीशी कोथिंबीर आणि मी ते हे टाकलेलं आहे, कस्तुरी मेथी टाकलेली आहे. आवड धन्यवाद.